मांडवा ग्रामपंचायतने त्या महिलांना केले बेदखल, रिसोड महसूल प्रशासनाने मात्र घेतली त्या महिलांच्या निवेदनाची दखल. रिसोड तालुक्यातील मांडवा या गावात पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली असून महिलांनी चक्क अक्षय तृतीयेच्या दिवशी रिसोड येथील तहसील कार्यालयाला घेराव घालून रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या कार्यालयाचे नायब तहसीलदार कुळमेथे यांना निवेदन देऊन आमच्या मागणीचा गांभीर्याने विचार करावा अशी मागणी केली होती. विशेष म्हणजे 10 मे 2024 रोजी शुक्रवारला अक्षय तृतीयाची सार्वजनिक सुट्टी असल्याने रिसोड तहसील कार्यालय बंद होते. परंतु रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी मांडवा येथील महिलांच्या मागणीचा गांभीर्याने विचार करून सुट्टीच्या दिवशी निवेदन स्वीकारले आणि तुमच्या निवेदनाची तात्काळ दखल घेतली जाईल असे आश्वासन महिलांना दिल्याने मांडवा येथील महिला निवेदन देऊन आपल्या गावाकडे परतल्या. मांडवा येथील महिलांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले होते की मांडवा या गावात पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली असून गावातील खाजगी विहिरीवरून विहीर मालक पाणी भरू देत नसल्याने आमच्यासमोर मोठं संकट निर्माण झालंय. त्यामुळे आम्ही पाणी आणायचे तरी कुठून, अशी भावनिक मागणी निवेदनात केल्याने तसेच मांडवा येथील भीषण पाणी टंचाईची समस्या लक्षात घेऊन महसूल प्रशासनाने तात्काळ निवेदनाची दखल घेऊन गावातील खाजगी विहीर शासनाच्या वतीने अधिग्रहण करण्याचा निर्णय घेतलाय. मांडवा येथील पाण्याची भीषण टंचाई व महिलांच्या निवेदनाची गांभीर्याने दखल घेत रिसोड महसूल प्रशासनाच्या वतीने मांडवा येथील दामू भाना राठोड यांच्या मालकीची जागा विहीर गट क्रमांक 18/2 मधील शासनाच्या वतीने गावातील नागरिक व महिलांना पाणी भरण्यासाठी दिनांक 15 मे 2024 ते दिनांक 30/7/2024 पर्यंत अधिग्रहण करण्याचे ठरवले असून त्या प्रकारचा आदेश महसूल प्रशासनाच्या वतीने काढण्यात आलाय. मांडवा या गावातील महिला भीषण पाणी टंचाईने त्रस्त होऊन रिसोड येथील तहसील कार्यालयावर धडकल्या. त्यामुळे महसूल प्रशासनाच्या वतीने त्यांच्या निवेदनाची दखल घेऊन अखेर त्यांना न्याय मिळाला. महसूल प्रशासनाने मांडवा येथील खाजगी विहीर अधिग्रहण करण्याचा निर्णय घेतल्याने मांडवा येथील महिलांची भीषण पाणी टंचाईची समस्या काही अंशी संपुष्टात आल्याने त्यांनी महसूल प्रशासनाविषयी समाधान व्यक्त केले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.